पळीवर पाणी तांबणात सोडा. ओम श्री चक्रराजस्य यथोपचारे पूजनम् अहं पुरसुंदरी पराभट्टारिका.
याची प्रत्येकाने काळजी घ्यायची आणि मनापासून पूजा करायची. बाकी गुरुजी तुम्हाला सर्व सांगतील, त्याच्याप्रमाणे तुम्हाला करायचं आहे. वस्तू असतील, एखादी नसेल, अक्षता असतातच, मग ते तसं सांगतील, पण कुठल्याही मनात संकोच ठेवायचा नाही.
ताट बसा, डोळे बंद करा, पाठीचा कणा ताट ठेवायचा, परंतु पूर्ण लक्ष केंद्रित करा. कुठलाही नामजप नाही, कुठलाही मंत्रजप नाही, फक्त श्वासाच्या जे सपत्नीक असतील त्यांच्या यजमानांनी म्हणजे सौभाग्यवतींनी यजमानांच्या हाताला हात लावा. ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः. दोन वेळा तांबडात पाणी सोडा. ओम गोविंदाय नमः, ओम विष्णवे नमः. उजव्या हाताचा अंगठा आपल्या उजव्या कानाला स्पर्श करून ठेवायचा. ओम उजव्या नाकपुडीने श्वास मध्ये ओढा. अंगठा दाबा उजव्या नाकपुडीला. आपल्या दोनही नाकपुड्या बंद आहेत. मनात 4 वेळा श्री मात्रे नमः असं म्हणायचंय. डाव्या नाकपुडीवरचे 2 बोट काढा, श्वास बाहेर सोडा. उजव्या हाताच्या पाचही बोटांनी प्रथम उजवा करा. श्रीमन महागणाधिपतये नमः. ओम श्री हातात पाणी, थोड्या अक्षता असतील तर बेलपत्र आणि फुल घ्यायचे. सर्वांनी म्हणायचं मम आत्मनः श्रुती स्मृती सकल शास्त्र पुराणोक्त पुण्यफल आध्यात्मिक त्रिविध ताप निरसनार्थं राजद्वारे जय प्राप्त्यर्थं व्यवहारे लाभं वर्धनार्थं तथा च अलक्ष्मी निस्सारण पूर्वक समस्त विलेपनं श्रेष्ठं चंदनं प्रतिगृह्यताम्. अक्षतास्तण्डुला शुभ्रा कुंकुमेन विराजिता मया निवेदिनी. मुखप्रक्षालनं समर्पयामि. एक फुल, गंध, अक्षता हळदी कुंकवामध्ये बुडवून गणपतींना व्हायचं. गरुद्वर्तनार्थे चंदनं तथा च हरिद्रां कुंकुमादि सकल सौभाग्य फलं सताम्बूलं नानाविध फलं किंचित व्यवहारिक दक्षिणां समर्पयामि. हात जोडा. या पूजनात काही चुकलं असेल त्याबद्दल श्री हाताने पाणी तांबणात सोडा. ओम तत्सत गणेशार्पण वस्तू. हात जोडा. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. उजव्या हातात पाणी. ओम आसनाबाहेर जमिनीवर ठेवायचं आणि नंतर उजव्या उदींच्या पातु कौमारी ऐशान्यां शूलधारिणी ऊर्ध्वं ब्रह्माणि मे रक्षे अधस्तात् वैष्णवी तथा. उरलेल्या अक्षदा उजव्या हातात घ्या, आजूबाजूला विखरून द्या. एवं स्वः नेत्रत्रयाय वौषटः. म्हणजे चष्मा काढा असं सांगायचं होतं. नैसर्गिक दोनच आहे ना. हात काढून स्वतःभोवती चुटक्या गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जलायस्मिन् सन्निधिं कुरु. कलश देवता ग्रंथ लावा आणि फूल व्हायचं, अक्षदा व्हायची नाही. असतील तर एक बेलपत्र किंवा एक तुळशीपत्र वाहा. शंखदेवताभ्यो नमः. सकल पूजार्थे गंध पुष्प तुलसी दलवा बिल्वदलपत्राणि समर्पयामि. प्रार्थनापूर्वक नमस्काराणि समर्पयामि. नमस्कार करा त्यांना. जी आपल्या पूजेची घंटी असेल ती व्यवस्थित धुवून घ्या, स्वच्छ पुसा. यजमानांनी त्या घंटा गायत्री सावित्री शांती पुष्टिकरी तथा सर्वे समुद्र सरितस्तीर्थानि जलदानता आयान्तु देव पूजार्थं दुरितक्षयकारकः. पळीवर पाणी. ओम गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जलेस्मिन् सन्निधिं कुरु. गंधाक्षतकुल. ओम मलयाचल संभूतं घनसार मनोहरं हृदयानंदनं दिव्यं चंदनं प्रक्षिपाम्यहं. कलशाच्या काठाला पूर्वेपासून चारही दिशांना गंध लावा. नमः. ओम दक्षिणे यजुर्वेदाय नमः. ओम पश्चिमे सामवेदाय नमः. ओम उत्तरे अथर्ववेदाय नमः. त्या दुर्वा घाला. ओम त्वं दुर्वे अमृतजन्मासि वंदितासि सुरैरपि सौभाग्य संतती करी सर्व कार्येषु शोभना. वरच्या पानांना स्पर्श करा. ओम अश्वत्थौदुंबर प्लक्ष चैतन्य ग्रोधपल्लवा पंचभंगा इति ख्याता सर्वकर्म शोभना. सुपारी घाला. ओम फलेन फलितं सर्वं त्रैलोक्यस्य चराचरं कलशेऽस्मिन् क्षिपामीदं सर्वकर्म फलप्रदम्. अक्षदा घाला. ओम कनकं कुलिशं नीलं पद्मरागोऽथमौक्तिकम् एतानि पंचरत्नानि कलशेऽस्मिन् क्षिपाम्यहं. नाणी घाला. ओम हिरण्यगर्भ गर्भस्थं हेमबीजं विभावसो अनंत पुण्यफलदमतः शांती प्रयच्छ मे.
सुताला स्पर्श, कंठाला स्पर्श करा तुमच्या. ओम सूत सूक्ष्म सुख स्पर्शम ईशानादे प्रियं सदा वासो. भावना करा की प्राणप्रतिष्ठा मंत्र चालू असताना श्री चक्रराजामध्ये जगन्मातेचं अस्तित्व आणि तेजांश प्रकट होत आहे म्हणून. ओम आम क्रोम अम यम रम लम वम शम शम सम हम ळम शम अह क्रोम आम हंस सोहम अस्मिन श्री चक्रे श्री ललिता महात्रिपुर सुंदरी पराभट्टारिका परमेश्वरिस्य परामळं शम अह क्रोम आम हंस सोहम अस्मिन श्री चक्रे श्री ललिता महात्रिपुर सुंदरी पराभट्टारिका। नसतील तर एकाच तामणात असू द्या, जर दोन तामणं नसतील तर एकाच घेतलं तरी काही हरकत नाही, फक्त स्वच्छ करायचं तुम्हाला सर्दी पडेल तेवढे. पुन्हा एक बेल जागेवर ठेवा. कामो योनि कमला वज्रपाणिर्गुहा सामातरिश्वा भ्रमित्र पुनर्गुहा सैषा विश्वे देवाः सोमपा सोमपाश्च सैषा यातु दाना असुरा रक्षांसि पिशाचाय हारिणीं देवीं भुक्ति भुक्तिप्रदायिनीम् अनन्तां विजयां शुद्धां शरण्यां शिवदां शिवां वियधिकारसंयुक्तं विधिहोत्रसमन्वितम् अर्धेन्दूलसितं देव्या बीजं सर्वार्थसाधकम् एवमेकाक्षरं ब्रह्म यतया शुद्धचेतसः ध्यायन्ति परमानन्दमया ज्ञानाम्बुजराशयः वाङ्माया ब्रह्मसुस्तस्मान् षष्ठं वक्त्रसमन्वितं सूर्यो वा चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो महावह तां महावह जातवेदो लक्ष्मीं मनपगामिनीं यस्यां हिरण्यं उचलायचे, किंचित हळद घालून व्यवस्थित उठण्यासारखी चोळायची त्यांना आणि मग पाण्याने स्वच्छ धुवून पुसून वर जागेवर म्हणजेच वरच्या तामणामध्ये त्यांना स्थापन करायचं. ओम काश्मीरा कस्तुरी कर्पूर मलयान्वितम प्रत्यक्ष उपगितवा बिल्वदलपत्राणि समर्पयामि. श्रीचक्रांच्या मधोमध तत्त्वमसि त्वमेव केवलं कर्तासि त्वमेव केवलं धर्तासि त्वमेव केवलं हर्तासि त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासि. ओम अनुत्तरायै ओम अनघायै ओम अनंतायै ओम अद्भुतरूपायै ओम अनलोद्भवायै ओम अतिलोकचरित्रायै ओम अतिसुंदर्यै ओम अमितप्रभायै ओम एकरूपायै ओम एकायै ओम एकस्यै ओम एकभावतुष्टायै ओम एक ओम ईश्वराज्ञापिकायै ओम ईकार भाव्यायै ओम ईप्सितफलप्रदायै ओम अंतःसुखरूपिण्यै ओम सर्वज्ञायै ओम सर्वगायै ओम सारायै ओम समायै ओम समसुखायै ओम सत्यै ओम संतत्यै ओम संततायै। झाले आई साहेबांना कुंकुमार्चन आणि बेलपत्र असतो, पण अध्यात्मातला परमोच्च बिंदू श्रीमाता आहे, म्हणून त्या बिंदुमंडल वासिनी आहेत. श्रीचक्राच्या कुठे निवास करतात? त्या बिंदूवर. बिंदूच्या वर श्रीयंत्र आहे नाही, ही ब्रह्मांडाची रचना आहे पूर्ण. आणि म्हणूनच असं म्हणतात, या सहस्रनामाचं पठन जो व्यक्ती नियमित करत असेल त्या व्यक्तीला परांबिकेचा अनुग्रह मिळतो आणि त्या अनुग्रहाने ब्रह्मांडातल्या सर्व शुभ शक्ती, समस्त गुरुमंडल आणि देवाधिक सिद्ध महर्षी त्याच्या सहाय्याला तयार असतात. म्हणून त्यासाठी हे सहस्रनाम नित्यपठन करावं. कामूर मज्जत कामेश मानसा अनाकलित सादृश्य चिबुक श्री विराजिता कामेश बद्धमांगल्य सूत्र शोभित कंधरा कनकांग सेना समन्विता संपत्करी समारूढ सिंधुरव्रज सेविता अश्वारूढाधिष्ठिताश्व कोटि कोटिभिरावृता चक्रराजरथारूढ सर्वायुध परिष्कृता गेय चक्ररथारूढ मंत्रिणी परिसेविता गिरिचक्ररथारूढ दंडनाथा पुरस्कृता ज्वालामालिका क्षिप्त वह्नि प्राकार मध्यगा भण्ड सैन्यमदोद्युक्त माला विक्रमनंदिता मंत्रिण्यंबा विरचित मंडलवासिनी भक्तिमत्कल्पलतिका पशुपाशविमोचिनी संवृता शेषपाषण्डा सदाचार प्रवर्तिका तापत्रयाग्निसन्तप्त समाह्लादन चंद्रिका तरुणी तापसाराध्या तनुमध्या तमोपहा क्षितिस्तत्पदलक्ष्यार्था चिदेकरसरूपिणी स्वात्मानन्दरविभूत ब्रह्माद्यानन्द संततिः परा प्रत्यक्षितिरूपा पश्यन्ती परदेवता मध्यमा वैखरी रूपा भक्तमानसहंसिका कामेश्वर प्राणनाडी शृंगारसाय सोमपानाय सोमयानाय सोमदानाय सोमसमानाय सोम ब्रह्मणे अमृतत्वायां स्वाहा. वाहून द्या आई साहेबांना. पुन्हा 3 पळी पाणी तामनात सोडा. ओम उत्तरा प्रोक्षणं समर्पयामि, हस्तप्रक्षालनं समर्पयामि, मुखप्रक्षालनं समर्पयामि.
करुद्वर्तनार्थे चंद एक फुल गंधाक्षदा हळदी कुंकुमामध्ये बुडवून त्यांना वाहा. करुद्वर्तनार्थे चंदनं तथा च हरिद्रां कुंकुमादि सकल सौभाग्यद्रव्याणि समर्पयामि. श्रीमात्रे नमः. ओम.
ओंकारा औट मात्रा कोटी सूर्य समाप्रभा करा समाप्रभा करा ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. बिंदू रूपे अचल आशा अंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा नरहरी तल्लीन झाला पद पंकजलेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरपत्नी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय. आरती ओवाळू श्री सद्गुरु स्वामी समर्था स्वरूप.
पूजना सन्मानादि कर्म अहं करिष्ये. पाणी तांबडा सोडा. सर्वांच्या वतीने ते पूजन सुरू होत आहे. पहिले गणेशांचं आपले पाय बाहेर घ्या. त्यांना फक्त आय करायचं पूजन. खाली घ्या, पाय खाली घ्या.
याला इकडे घेऊ का? याला इकडे. अच्छा, म्हणून इकडे बसवले. वा वा वा.
कार्तिकेय.
हे गणेश, हे कार्तिकेय.
ओम ओम श्री वल्लभा महागणपतये नमः. पाद्यं समर्पयामि. विलेपनार्थे चंदनमलंकारार्थे अक्षतां हरिद्रां कुंकुमादि सकल सौभाग्यद्रव्याणि ऋतुकालोद्भव पुष्पाणि समर्पयामि. गणपति बाप्पा मंगलमूर्ती अक्षता.
मोरया. मोरया.
ओम मंत्राणां मातृका देवी. ओम मंत्राणां मातृकां दर्शयामि. पाय बाहेर घ्या.
ओम ज्ञानी नाम विजयतांसी देवी भगवती सा बलादाकृष्य मोहाय महामाया प्रयच्छति। दुर्गे स्मृता हरसि भीतिमशेषजन्तोः स्वस्थै स्मृता मतिमती वशुभान् ददासि। दारिद्र्य दुःखभयहारिणी कारुण्या सर्वोपकारकरणाय सदार्द्रचित्ता सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। शरणागत दीनार्थ परित्राणपरायणे सर्वस्यार्ति हरे देवी नारायणी नमोस्तुते। सर्वस्वरूपे सर्वेशे सर्वशक्ति समन्विते भयभ्यस्त्राहिनो देवी दुर्गे देवी नमोस्तुते। रोगान् शेषान् अपहंसि तुष्टा पृष्टा तु कामान् सकलाय मस्मद्वैरि विनाशनम्। ओम श्री सुवासिन्यर्चन प्रीताय नमः। पाद्यं समर्पयामि। विलेपनार्थे चन्दनम् अलंकारार्थे अक्षतां हरिद्रां कुंकुमादि सकल सौभाग्यद्रव्याणि ऋतुकालोद्भव पुष्पाणि समर्पयामि। श्री अंबा माता की जय। ओम सिंदूराभरणैर्विभूषितं स्वर्गस्थसौख्यप्रदम् अम्बोजाभयशक्तिं विलेपनार्थे चंदनम् अलंकारार्थे अक्षतान् हरिद्रां कुंकुमादि सकल सौभाग्यद्रव्याणि ऋतुकालोद्भव पुष्पाणि समर्पयामि। प्रार्थनापूर्वक नमस्काराणि। सर्वांना नमस्कार करून एक प्रदक्षिणा घालून नमस्कार. नमः पार्वती पतये हर हर महादेव। उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब। श्री अम्बा माता की जय। श्री अम्बा माता की जय। श्री अम्बा माता की जय। भारत माता की जय।
पण मला आता तुमच्या मनाने काय असते? अहो, एक गणपती बसवायला बोलवता तरी तुम्ही 1000 रुपये देता. किती? आणि आरती करून घ्या सांगतात भटजी. आता तुम्ही, मी चाललो दुसरीकडे. आपल्या भटजींनी असं नाही सांगितलं. आज किती वेळ झालाय पूजा चालू आहे, त्यांना कसलीही अपेक्षा नाही, परंतु शेवटी घरी आलेल्या माणसाला तसं पाठवणे, एक पूर्ण फुलाची पाकळी दिलेली. अजून तुम्ही देत असाल तर मी अजून देईन.
प्रसादावाले वरती चला तोपर्यंत, पटकन चला जरा, वाटणारे चला, तेव्हा प्रसाद काढा तोपर्यंत. वाडगे घ्या भोगे. हो झाले ना वरती? हा शांत हे बघा पूजा.